नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
चाकण औद्योगिक क्षेत्रासह MIDC परिसरातील वाहतूक कोंडी आणि नागरी समस्या तातडीने सोडवण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले होते. त्यानंतर पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणासह इतर शासकीय यंत्रणांच्या माध्यमातून चाकण भागातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्यात येत आहे. मागील 6 दिवसांत या भागातील 250 पेक्षा अधिक अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी रात्री उशिरापर्यंत चाकण आंबेठाण रस्ता आणि चाकणमधील माणिक चौक भागात मोठी कारवाई करण्यात आली. 10 सप्टेंबर रोजी सुरू करण्यात आलेल्या या कारवाईमध्ये 250 पेक्षा अधिक अनधिकृत बांधकाम आणि अतिक्रमणांवर कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई आणखी काही दिवस सुरू राहणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. चाकण MIDCसह परिसरातील अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणे काढण्यासाठी 10 सप्टेंबरपासून संयुक्तरित्या मोहीम राबविण्यात येत आहे. यात पुणे नाशिक महामार्ग चाकण चौक ते एकतानगर, पुणे महामार्ग एकतानगर ते चाकण चौक, तळेगाव चाकण शिक्रापूर, चाकण चौक ते तळेगाव, तळेगाव चाकण शिक्रापूर रस्ता व चाकण चौक ते शिक्रापूर रोड या भागातील 15 सप्टेंबर अखेर एकूण 231 अतिक्रमणे पोलीस बंदोबस्तात काढण्यात आली आहेत. त्यानंतर मंगळवारी 16 सप्टेंबर रोजी शहरातील चाकण आंबेठाण रस्ता आणि माणिक चौक भागात अतिक्रमणे निष्कासित करण्यात आली. यामध्ये चाकण ST बस स्थानकाची संपूर्ण रस्त्याच्या बाजूची भिंत देखील काढण्यात आली. चाकणमधील रस्त्यांवरील अतिक्रमणधारकांनी स्वतःहून आपली अतिक्रमणे काढून घ्यावी अशा नोटिसा संबंधितांना देण्यात आल्या होत्या. मात्र याकडे काही मंडळींनी दुर्लक्ष केल्यामुळे अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्यात येत आहे. संबंधित अनधिकृत बांधकामे व अतिक्रमणावर निर्मूलनाची कारवाई पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण यांच्यासह भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, चाकण नगर परिषद, MSIDC या प्रशासकीय यंत्रणांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. ऑगस्ट महिन्यात उपमुख्यमंत्र्यांनी चाकणचा पहाटे दौरा करून शासकीय यंत्रणांची झाडाझडती घेतली होती. विकासकामे तातडीने मार्गी लावण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले होते. त्यानंतर PMRDAचे आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे, अतिरिक्त आयुक्त दीपक सिंगला यांनी चाकण भागातील अनधिकृत बांधकामे आणि अतिक्रमणावर कारवाईच्या अनुषंगाने संबंधित प्रशासकीय यंत्रणांना निर्देश दिले होते. त्यानंतर या भागात मोठी कारवाई सुरू करण्यात आली आहे. आंबेठाण चौक ते जित्राईमळा या प्रमुख जिल्हा मार्गावरील अतिक्रमणे दोन्ही बाजूने फक्त 9 मीटरच्या आतीलच काढावीत अशी मागणी स्थानिकांनी केली होती. त्यानंतर खेडचे आमदार बाबाजी काळे, MAHARASHTRA प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांच्यासह स्थानिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र दिले होते. त्यामुळे या भागात 12.5 मीटर ऐवजी 9 मीटर कारवाई करण्यात आली. दरम्यान आंबेठाण रस्त्यावर अनेक नागरिकांनी स्वतःहून अतिक्रमणे काढून घेतली होती.
चाकण शिक्रापूर रस्त्यावर माणिक चौक भागात मंगळवारी दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी चाकण ST बस स्थानकाची संपूर्ण भिंत या भागातील सर्व होर्डिंग्ज JCB मशीनने पाडण्यात आले. या भागात रस्त्याच्या मध्यापासून दुतर्फा 15 मीटर अंतरावर कारवाई करण्यात आली. राजकीय कार्यकर्त्यांची अतिक्रमणे या भागात असल्यानं मोठा पोलीस बंदोबस्त आणि खुद्द तहसीलदार प्रशांत बेडसे व प्रांत अनिल दौंडे, चाकणचे मुख्याधिकारी अंकुश जाधव आणि पोलीस अधिकारी कारवाई प्रसंगी ठाण मांडून होते. माणिक चौकात प्रत्यक्ष कारवाई सुरू असलेल्या ठिकाणापासून आडबाजूला उभ्या असलेल्या प्रांत अनिल दौंडे यांना पत्रकारांनी नेमकी किती कारवाई प्रस्तावित आहे याबाबत विचारणा केली असता त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना विचारून सांगतो अशी सारवासारव करत यावर काहीही बोलण्याचे टाळले. भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष कालिदास वाडेकर यांचे माणिक चौकातील दुकानांचे अतिक्रमण मोठ्या बंदोबस्तात रात्री 8च्या सुमारास काढण्यात आले. त्यानंतर सदरची कारवाई अन्यायकारक असल्याचे सांगत थेट जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांवर या अन्यायकारक कारवाईबाबत कालिदास वाडेकर यांनी आरोप केले आहेत.
नाही, आमचं काय म्हणणे, हा जो शीट नंबर आहे त्यांचा 11, त्याप्रमाणे मोजमाप करावं म्हणून आम्ही सांगितलं होतं. परंतु मोजमाप करताना त्यांनी आता ते मशीन आणले, मशीन पहिले तपासणी केली, 18 मीटर दाखवले. खरं तर 10 मीटर माप टाकलं पाहिजे, पण 15 मीटर टाकले, टाकू द्या. 15 मीटर टाकून सुद्धा या गावठाण हद्द आमची चालू होती इथून. गावठाण हद्दीला मोजमाप वेगळे, तरी यांनी कुठला ना ते कोण आहे आपल्याला विषय त्यांनी सांगितलंय. राजकीय दबावापोटी यांनी सगळा विषय केलेला आहे. केवळ फक्त मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे म्हणून अजितदादा पवारांचं नाव सांगते ते सगळे. अजितदादा पवार यांनी या कालिदास वाडेकरचं पाडा म्हणून असं आमदारांनी काही कुणी त्यांनी प्रेशर केलं म्हणून ते आता त्यांचे अधिकारी आता कुजबूज करतात. आमचं म्हणणं आहे ठीक आहे, मग आमचं पाडा ना आमचं सगळं घ्या, मग आम्हाला भरपाई ते द्या ना नुकसान आमची. आणि गावठाण हद्द आहे, गावठाण हद्दीतलं तुम्ही
बरं, आता तुमच्याकडे ही कारवाई करायच्या अगोदर तुम्हाला काही नोटीस वगैरे होती का?
काही नाही, नोटीस फक्त अतिक्रमण म्हणून दाखवलं.
नोटीस नव्हती.
पण आम्ही त्यांच्या MSRDCच्या अधिकाऱ्यांना मंत्रालयात भेटलो, ते म्हणले तुमचा जे मोजमाप आहे त्याच्या व्यतिरिक्त आम्ही काही करणार नाही. मग आता 15 मीटरचं मोजमाप होतं, मग तुमचं सेंटर 18 मीटर आहे, 18 मीटर 9 मीटरवर आमचं माप बसतंय. 9 मीटरमध्ये असताना तुम्ही 15 मीटरच्या आतमध्ये कसं काय पाडलं आमचं? शिवाय आम्ही अधिकृत आहे. दुसरी गोष्ट येणे आकृषित येणे गेलेली जागा आहे आणि गावठाण सिटी सर्व नंबर आहे आमचे, आम बाजूला सगळं सर्व नंबर आहे.
तो सेंटर चुकलाय असं जे तुमचं म्हणणं आहे, ते कसं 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 कसं
सेंटरच चुकवलं त्यांनी मुद्दाम. यांनी आता भरपाई द्या सगळी. अजितदादाला सांगू शकतो, अजितदादा खोटं काम करू नका, तुमच्यामुळं सगळ्या गोरगरीब आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्ता फक्त भाजपचा कार्यकर्ता म्हणून या अजितदादांनी चुकीचं काम केलंय. हा,
बरं, अजितदादांचा जो दौरा झाला त्याच्यानंतर हा सगळा नांगर फिरला असं वाटतंय का तुम्हाला?
अहो अजितदादांनी सगळी काय नुसते ते देखभालीचं काम केलंय, फक्त या बाकीच्या कार्यकर्त्यांनी खोटी माहिती दिली अजितदादाला. आजपर्यंत अजितदादा असंच चुकीचं काम करतोय, हलक्या कानाचं ऐकतंय आणि दुसऱ्या कारवाई करायला लावतंय.
चाकण भागात मागील काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण कारवाई करण्यात येत असून 10 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर दरम्यान केलेल्या कारवाईची आकडेवारी पुढीलप्रमाणे आहे, ती आपण पाहूयात. क्रमांक 1, 10 सप्टेंबर पुणे नाशिक महामार्ग चाकण चौक ते एकतानगरमधील 3.1 किलोमीटर एका बाजूची 40 अनधिकृत बांधकामे हटवली. क्रमांक 2, 11 सप्टेंबर पुणे महामार्ग एकतानगर ते चाकण चौक भागातील 3.1 किलोमीटर दुसऱ्या बाजूची 110 अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आली. क्रमांक 3, 12 सप्टेंबर तळेगाव चाकण शिक्रापूर चाकण चौक ते तळेगाव भागातील दोन्ही बाजूची 1.5 किलोमीटर 42 अनधिकृत बांधकामे काढण्यात आली. क्रमांक 4, 15 सप्टेंबर तळेगाव चाकण शिक्रापूर सहयोग चाकण चौक ते शिक्रापूरमध्ये दोन्ही बाजूची 1.3 किलोमीटर रस्ता मोकळा करून 39 अनधिकृत बांधकामे हटवली. क्रमांक 5, 16 सप्टेंबर चाकण ते आंबेठाण रस्ता व चाकण माणिक चौक भागातील अतिक्रमणे रात्री उशिरापर्यंत जमीनदोस्त करण्यात आली आहेत.
शिरोली फाटा पाईट आंबोली रस्ता चांदूस गावाजवळ खचला. शिरोली फाटा ते पाईट आंबोली हा मोठ्या रहदारीचा रस्ता चांदूस येथील गाढवे वस्तीवर मोरी शेजारी खचला. यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अतिशय निकृष्ट काम झाल्यामुळे सदर रस्ता मोरीसह वाहून जाण्याची दाट शक्यता आहे. PWDच्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन सदर मोरीची दुरुस्ती तात्काळ करावी अशी मागणी होत आहे. सदर रस्त्याची दुरुस्ती न केल्यास आणि काही अपघात घडल्यास सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील असे स्थानिकांनी सांगितले आहे. परतीच्या पावसाचा सलग पाचव्या दिवशी तडाखा. खेड तालुक्यात परतीच्या पावसाचा तडाखा सलग पाचव्या दिवशी बसला. दुपारपर्यंत या भागात मुसळधार पाऊस झाला. त्यानंतर काहीशी विश्रांती घेतली. अनेक ठिकाणी पाणी साचून राहिल्याचे चित्र पाहायला मिळाले.
उखळणारे झरे.
खेड पोलीस स्टेशन हद्दीत चांडोली तालुका खेड गावात शिवकृपा बिल्डर असं नाव असणाऱ्या कमानीसमोर पुणे नाशिक महामार्गावर एक अपघात झालाय. यामध्ये 50 ते 55 वर्ष वयाच्या अनोळखी पुरुषाचा अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं अपघाती मृत्यू झालाय. सदर इसमाबाबत काहीही माहिती असल्यास खेड पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. संबंधित इसमाचं वय हे 50 ते 55 वर्ष असून उंची 5 फूट, रंग सावळा, डोक्यावर काळे पांढरे केस, दाढी मिशा वाढलेली, बांधा सडपातळ आणि अंगावर निळ्या रंगाचा शर्ट तसंच काळ्या रंगाची पॅन्ट असं वर्णन असल्याचं खेड पोलिसांनी सांगितलंय.
नाशिक फाटा ते राजगुरुनगर या 16 पदरी उन्नत मार्गाच्या निविदा गुरुवारी दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी उघडण्यात येणार आहेत. त्यासाठी जमीन अधिग्रहणासाठी शासकीय पातळीवर गती देण्यात आली आहे. उन्नत मार्ग झाल्यानंतर चाकणसह या भागातील वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी संपुष्टात येण्यास मदत होणार आहे. नाशिक फाटा ते राजगुरुनगर हा रस्ता 8 पदरी जमिनीवर व उन्नत पुलावरती 8 पदरी असा एकूण 16 पदरी रस्ता होणार आहे. रस्त्याची मंजूर किंमत 7,827 कोटी रुपये आहे. या 30 किलोमीटरमधील अंतरातील जमीन अधिग्रहणासाठी राज्य शासनाच्या वतीने गती देण्यात आली आहे. पादचारी महिलेचा वाहनाच्या धडकेत मृत्यू. भरधाव कारने एका पादचारी महिलेला धडक दिली. या अपघातात महिलेचा मृत्यू झालाय. पोलिसांनी कार चालकाला अटक केली आहे. हा अपघात रविवारी 14 सप्टेंबर सायंकाळी 6:30 वाजता चाकण MIDCहून तळवडेकडे येणाऱ्या टॉवर लाईन येथे घडला. संध्या माधव मडिवाल वय 49 लातूर असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. या प्रकरणी कार MH 14 KF 5546 चालक विनायक श्रीपती जगताप वय 38 राहणार निघोजे खेड याला अटक केली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पणन मंत्र्यांचा दिलासा. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळावा, साठवलेल्या कांद्याला योग्य बाजारभाव मिळावा आणि निर्यातीवरील निर्बंध शिथिल व्हावेत यासाठी खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विजयसिंह शिंदे पाटील यांनी थेट पणन मंत्री जयकुमार रावल यांच्याशी दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी ऑनलाईन बैठकीत मुद्दे मांडले. सध्या कांद्याला समाधानकारक भाव मिळत नसल्याने शेतकरी मोठ्या प्रमाणावर कांदा साठवून ठेवत आहेत. परंतु निर्यातीवर बंदीमुळे बांगलादेश, कोलंबो, श्रीलंका आदी बाजारपेठेत कांद्याची निर्यात ठप्प झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागत असून साठवलेला कांदा खराब होण्याची भीती आहे.
पहिलं तुमचं राज्याच्या बाजार समिती सभापतींच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो की या आज कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत असताना मंत्री महोदय दोन अजून तुम्ही पुढाकार घेतला.
दसरा दिवाळीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून सभापती शिंदे यांनी निर्यातीवरील बंदी उठवावी तसेच शेतकऱ्यांना कांदा चाळीसाठी अनुदान मिळावे अशी मागणी केली आहे.
उद्याच्या काळात आम्हालाही शेतकऱ्यांना सांगता येईल किंवा मंत्री महोदयांचा याबद्दल की या शेतकऱ्यांची सदिच्छा की हेल्पट करणे, काहीतरी लाईव्हलीहूड करण्यामध्ये मदत करण्याची भूमिका शासन म्हणून याच्यामध्ये घेत आहे.
या सर्व मागण्यांवर प्रतिसाद देताना पणन मंत्री जयकुमार रावल यांनी महत्त्वाची घोषणा केली. त्यांनी सांगितले की राज्यातील कांदा उत्पादक क्षेत्रात 100 सुसज्ज कांदा चाळी उभारण्यात येणार आहेत.
हा एक सकारात्मक संदेश शेतकऱ्यांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात जाणार आहे. तर माझी मंत्री महोदयाच्या आपल्याला एक विनंती अशी आहे की आता कोलंबोचा सगळा विचार जो आहे तर आपली G2B आहे, बांगलादेशचा विषय तुम्ही सांगितला, परंतु त्याही बाबतीत जर काही सरकारकडनं झालं.
शेतकऱ्यांचा साठवलेला कांदा खराब होऊ नये यासाठी शासन स्तरावर प्राधान्याने पाठपुरावा केला जाईल. नवरात्रोत्सव आता आठवड्याभर आल्याने नवरात्रोत्सव सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांसह महिला मंडळांच्या तयारीला वेग आलाय. मात्र गेले 4 दिवसांपासून संततधार पावसामुळे उत्सवाच्या तयारीवर मर्यादा आल्या आहे. नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर राजगुरुनगर पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत येणाऱ्या गावातील नवरात्रोत्सव साजरा करणाऱ्या मंडळांचे अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांसह पोलीस पाटलांच्या बैठकीचे आयोजन गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर रोजी राजगुरुनगर येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालयात करण्यात आले आहे.
खेड तालुक्यातील जैदवाडी गावच्या हद्दीत आकाश हॉटेलजवळ पुणे नाशिक हायवे रोडवर एक इसम दारू पिऊन त्याच्या ताब्यातील टेम्पो गाडी चालवित आहे असा कॉल सोमवारी रात्री 8:30च्या सुमारास खेड पोलिसांना आल्याने पोलिसांनी जैदवाडी येथे धाव घेतली. जैदवाडी गावच्या हद्दीत आकाश हॉटेलजवळ पुणे नाशिक रोडवर स्थानिकांनी गाडीवरील चालकास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील Eicher tempo GJ 03 BY 2227 हा आकाश हॉटेलच्या पार्किंगमध्ये लावून ठेवला. इरफान अलाउद्दीन बागडा, वय 30 वर्ष, राहणार कालावड, तालुका जामनगर, जिल्हा जामनगर, राज्य गुजरात असे या चालकाचे नाव आहे. पोलिसांनी संबंधित चालकावर गुन्हा दाखल केला आहे.
चाकण तळेगाव रस्त्यावरून निघालेला 42 वर्षा इसम बेशुद्ध होऊन पडल्यानं त्याचा अचानक मृत्यू झाला. शिवाजी रामभाऊ भोर, वयवर्ष 42, राहणार डेहणे, तालुका खेड असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. चाकण तळेगाव रस्त्यावर आयफेल सिटीच्या गेटवर भोर हे बेशुद्ध होऊन पडले. त्यानंतर याबाबतची माहिती मिळाल्यावर त्यांच्या पुतण्यानं घटनास्थळी पोहोचून त्यांना तात्काळ चाकण ग्रामीण रुग्णालयात आणलं. मात्र तपासणी दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. महामार्गावर बेदरकारपणे वाहने चालवणाऱ्यांच्या विरोधात चाकण पोलिसांनी मोहीम उघडली आहे. या अंतर्गत पोलिसांनी काही कंटेनरच्या आणि दुचाकी चालकांवर गुन्हे दाखल केलेत. मेदनकरवाडी गावाच्या हद्दीत बंगला वस्ती येथे भरधाव कंटेनर चालवणाऱ्या कंटेनर चालक आयुब सुभेदार मोहम्मद, वय वर्ष 27, मूळ राहणार उत्तर प्रदेश याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचप्रमाणे बेदरकारपणे दुचाकी चालवणारे वली रोजन मोहम्मद, वय वर्ष 66, राहणार चिंचवड पुणे यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्याच पद्धतीनं होंडा ॲक्टिवा दुचाकी भरधाव चालवणाऱ्या रामनिवास महेंद्र प्रसाद बिंद, वय वर्ष 28, सध्या राहणार मेदनकरवाडी याच्यावर देखील चाकण पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कडूस ते कारामळी रस्त्यावर लोकांना खड्ड्याचा अंदाज येत नसल्यानं मोटारसायकल ढकलत घेऊन जाण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. प्रशासनानं तातडीनं याकडे लक्ष देण्याची आता मागणी होतीये. खेडभूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगळ कारभार समोर आलाय. या ठिकाणी नागरिकांची महत्त्वाची कागदपत्रे अशी अस्ताव्यस्त पडून असल्याचे व्हिडिओ नागरिकांनी पाठवलेत.
तुम्ही थोडं साईडला व्हा.
कुरळी मोई या रस्त्यावर दररोज वाहनांच्या लांबच लांब रांगा लागतात. पुरेसा रस्ता नसल्यानं आणि वाढत्या वाहनांच्या संख्येमुळे या मार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होतीये. सकाळ संध्याकाळच्या पीक अवरमध्ये ही समस्या अधिकच तीव्र होत असल्याचं व्हिडिओ पुणे लाईव्हच्या दर्शकांनी पाठवले. भामा आसखेड प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जमिनी प्रकल्प रद्द होऊन देखील गेल्या 40 वर्षांपासून शासन सोडायला तयार नाहीये. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्या संदर्भात मंत्रालयात मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सदाभाऊ खोत, गोपीचंद पडळकर आणि खेड तालुक्यातील शेतकरी यांच्यात बैठकही झाली.
नंदुवाणी यांची अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात बदली झाल्यानंतर खेड तालुका कृषी अधिकारी म्हणून वैभव विश्वे यांनी कार्यभार घेतला आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा विमा योजनेतून खेड तालुक्यातील नैसर्गिक अपघाती मृत्यू झालेल्या शेतकऱ्यांच्या वारसदारांना 2 लाख रुपये सानुग्रह अनुदान मंजूर झाल्याची माहिती तालुका कृषी अधिकारी वैभव विश्वे यांनी दिली आहे.
शेती व्यवसाय करत असताना राज्यातले आपले जे शेतकरी तर वेगवेगळे जे काही अपघात असतात तर त्या अपघातामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांचा मृत्यू होतो. तसेच वेगवेगळ्या अपघातामध्ये त्यांचे अवयव निकामी होत असतात आणि ह्याच शेतकऱ्यांच्या अवघड काळामध्ये राज्य शासनाने 2019 या सालापासून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह अनुदान योजना लागू केलेली आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांचे एक शेतकरी आणि त्या शेतकऱ्याचे एक वारसदार अशा दोन लोकांसाठी अपघाती मृत्यू झाल्यास 2 लाख रुपये आणि कायमस्वरूपी एक अवयव निकामी झाल्यास 1 लाख रुपये आणि दोन अवयव निकामी झाल्यास 2 लाख रुपये असं सानुग्रह अनुदान मिळत असतं. आणि ह्या वर्षी खेड तालुक्यामध्ये 9 शेतकऱ्यांना वेगवेगळ्या अपघाती कारणास्तव मृत्यू झालेला आहे आणि एका शेतकऱ्याचं अपंगत्व आलेलं आहे. त्यामध्ये रस्ता अपघात असेल, त्याच्यानंतर सर्पदंशाने मृत्यू असेल, पाण्यात बुडून मृत्यू असेल, असे वेगवेगळ्या कारणाने शेतकऱ्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि त्यासाठी 2 लाख रुपयाचं जे काय अनुदान आहे तर ते तालुकास्तरीय समितीमध्ये आपण मंजूर केलेलं आहे. आणि ह्याच याच्यासाठी आपल्याकडं दशरथ महादू गायकवाड हे शेतकरी आज आपल्या इथं आलेले आहे. तर त्यांचे जे काय कुटुंबीय शोभा दशरथ गायकवाड यांचं पाण्यात बुडून अपघाती मृत्यू झाला होता आणि ते मंजुरीचं पत्र आहे तर ते आज आपण त्यांना इथं वाटप करणार आहे.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.